नमस्कार, आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या Rudramarathi चॅनलमध्ये. आज आपण पंचवीस मार्च या दिवशी येणारी होळी आणि त्या दिवशी असणारं चंद्रग्रहण याबद्दल जाणून घेणार आहोत. तर चोवीस मार्च रोजी चंद्रग्रहण आहे, त्यामुळे ज्यांना मंत्रसिद्ध करायचा आहे त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. पण या दिवशी संध्याकाळी होलिका दहन देखील करण्यात येणार असून रंगांची होळी ही पंचवीस मार्च रोजी साजरी करावी लागेल. तर भक्तांनो, तुम्हाला काही पैशाचे अडथळे असतील किंवा आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्ही काय करायला हवं हे आज आपण येथे जाणून घेऊया. जेव्हा तुम्ही होळी पेटवाल त्याच्या अग्नीमध्ये तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व पापांचा नाश व्हावा ही प्रार्थना करायची आहे. त्यासाठी होळीच्या अग्नीमध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. जी वस्तू टाकल्यानंतर तुमच्या जीवनात जे काही अशुभ गोष्टी घडत आहेत त्या घडणं बंद होईल. कारण प्राचीन काळापासून होळी हा एक सण म्हणजेच वाईट गोष्टींवर चांगल्या गोष्टींचा विजय याचं प्रतीक मानला जातो. होळीचा सण आपण सगळेच आनंदाने आणि रंगांना सेलिब्रेट करून करतो. या दिवशी दैवी शक्तीचा देखील उदय होतो असं म्हटलं जातं आणि वाईट गोष्टींचा नाश होतो. त्यामुळे तुमच्या घरातील वातावरण देखील हे प्रसन्न राहते आणि नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मक गोष्टी घडायला लागतात. म्हणूनच पूर्वीच्या काळी जे काही ऋषीमुनी होते त्यांनी या दिवशी ही उपासना करायला चालू केलेली होती. या दिवशी केलेली उपासना ही फार प्रभावी आणि फलदायक अशी ठरते, जेणेकरून तुम्हाला निश्चितच यश मिळते, यात काही शंकाच नाही. जे तुमच्या जीवनातील समस्या दूर करण्यात मदत करतील असे उपाय तुम्ही नक्कीच करायला हवे. तुमची गरिबी दूर होण्यासाठी किंवा कुटुंबामध्ये सुखशांती नांदण्यासाठी तुम्ही खात्रीशीर उपाय करू शकता. त्यासाठी शास्त्रामध्ये तुम्हाला काही गुप्त उपाय सांगण्यात आलेले आहेत, जे तुम्ही गुप्तपणे केले पाहिजे. हा उपाय इतरांसमोर सांगायलाही नाही पाहिजे, अन्यथा त्याचे परिणाम हे वाईट होऊ शकतात. मग चला तर जाणून घेऊया कुठल्या वस्तू आपण आपल्या होलीमध्ये जाळायला हव्यात. तर होलिका अग्नीमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे नारळ अर्पण करावा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये येणारे जे काही अशुभ संकेत आहेत ते दूर होऊन त्याचं रूपांतर हे शुभ गोष्टींमध्ये होईल. नारळ पाणीदार असावा. होळीच्या आगीत नेहमी फक्त सुके खोबरेच टाकावे. नारळ टाकण्यापूर्वी तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे हात हे नारळाला स्पर्श करून ठेवा आणि नंतर होळीचा अग्नी जेव्हा प्रज्वलित होतो त्यामुळेच त्या वेळेला कुटुंबातील सगळ्यांनी प्रार्थना करावी की आमच्या कुटुंबातील भांडणे, त्रास, सगळ्या व्यथा संपाव्यात, आमच्या कुटुंबातील सुखशांती वाढावी आणि घरातील गरिबी दूर होऊन समाधान लाभावं, असं म्हणून अग्नीत नारळ टाकावा. त्याच वेळेला अग्निदेवता ही देखील प्रसन्न होते. तर भक्तांनो, या दिवशी ही वस्तू नक्कीच होळीमध्ये अर्पण करा आणि आपल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य जरूर दाखवा. त्यामुळेच तुम्हाला होळी माता खूप प्रसन्न होईल. होळीवर गोड किंवा गोड भाकरी देताना लक्षात ठेवा की त्या दोन ते चार संख्येत असाव्यात, त्या कधीही तीन संख्येने देऊ नयेत. म्हणजेच होळीमध्ये जर तुम्ही गहू टाकणार असाल, काही तुमच्या घरात नवीन कडधान्य आले असतील ते अर्पण करणार असाल तर ते दोन किंवा चार या समसंख्येमध्येच अर्पण करा. त्याचप्रमाणे तांदूळ हे देखील होलिकेला अर्पण करावे आणि मनापासून होळीमध्ये थोडीसे सिंदूर लावून तिला प्रार्थना करावी आणि जप करावा की ओम श्री नमः. हा जो जप आहे तो महालक्ष्मीचा आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील पैशाची कमतरता दूर तर होईलच, त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये येणारे वाईट क्षण किंवा वाईट गोष्टी यांचा देखील नाश नक्कीच होईल. चला तर मग सगळे मिळून आपण करूयात होली दहन. तुम्हा सर्वांनाच मनपूर्वक हार्दिक हार्दिक होळीच्या शुभेच्छा आणि हा रंगोत्सवही आनंदात साजरा करा. जय गजानन माऊली.